आज आपण नवीन माहिती बघणार आहोत, ते शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वांनी सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण नवनवीन अपडेट्स तुमचे चुकू नयेत म्हणून तुम्ही चॅनलची बेल आयकन या बटनवर टॅप करा. तर सर्वप्रथम आपण तुमच्यासमोर आता जे काही दिसत आहे तर हे मित्रांनो खरे आहे. दुष्काळीचे पैसे आलेले आहेत आणि बोनस पण आलेला आहे. तर सर्वप्रथम माहिती आणि गैरसमज काय झालेला आहे हे आपण बघूया. तर तुम्हाला सांगू इच्छितो की हा आमचा यूट्यूब चॅनल आहे आणि यावर आम्ही नवनवीन शेतकऱ्यांच्या संबंधित व्हिडिओज टाकत असतो. तरी तुमच्या महत्त्वासाठी महत्त्वाची एक अपडेट आली आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो. तर तुम्ही आता सर्वप्रथम एक काम करा, सर्व मित्र शेतकरी मित्रांनी त्यांच्या खात्यावर बोनस आलेला आहे आणि काही पैसे आलेले आहेत. तर चूक अशी होत आहे की शेतकरी मित्र समजत आहेत की हेच पैसे आपल्याला दुष्काळीचे भेटलेले आहेत, तेच आपण वापरूया. तर तुम्हाला याबद्दल एक गोष्ट सांगू इच्छितो की बोनस जो आहे तो प्रत्येकाच्या खात्यावर आलेला आहे, त्याला येण्यासाठी कुठलाही अडथळा नाही. पण तरी तुमचे पैसे आताही सरकारच्या खात्यातच आहेत. तुम्ही आतापर्यंत परिपूर्ण आपली रक्कम वसूल केलेली नाही, त्यामागच्या कारण तुम्ही चुका केलेल्या आहेत. तर आता सर्वप्रथम तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुम्ही दुष्काळीचे जे पैसे आहेत ते सरकारच्या खात्यात जोपर्यंत आहेत तोपर्यंत तुम्ही के वाय सी करत नाही, कारण ई के वाय सी केल्याशिवाय ते पैसे तिथून निघतच नाही आणि हे पुष्कळ साऱ्या शेतकऱ्यांना माहीत नाही. ते बोनसच्या पैशालाच समजत आहेत की हेच आपले सर्व पैसे आहेत. पंचवीस हजारापर्यंत किंवा पंचवीस ते तीस हजारापर्यंतच्या मोठ्या रकमी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेल्या आहेत, म्हणून त्यांना असं वाटत आहे की आता पैसे भेटणार नाही. पण ही चूक आहे मित्रांनो, तुम्हाला आणखी पैसे तुमचे अडकलेलेच आहेत. ई के वाय सी ही कोणाचीही झाली नाही, केवळ मोजक्या शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला आहे. या ज्यांना समजते त्यांनी ई के वाय सी करून पैसे आणलेले आहेत. तर सर्वप्रथम तुम्हाला एक सांगू इच्छितो की ई के वाय सी करण्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे. तुम्ही जवळच्या सी एस सी सेंटरमध्ये जाता किंवा नेट कॅफेमध्ये जातात आणि ई के वाय सी करायची आहे म्हणता. तर आता सध्याची परिस्थिती अशी आहे की पूर्ण महाराष्ट्रात ही वेबसाईट ई के वाय सी करण्याची पुरी डाऊन झालेली आहे. त्यामुळे साईट चालत नाही आहे आणि कुठेही याचा वापर करता येत नाही आहे. तर ई के वाय सी ही कुठेही होत नाही, नेट कॅफेमध्ये गेल्यावरही होत नाही आणि कुठे सी एस सी सेंटर गेल्यावर होत नाही. तर ई के वाय सी हे सेतू केंद्र किंवा आपले सरकारची ज्यांच्याकडे सी एस सी व्ही एल ईची I D आहे आपले सरकारवाली, तर त्यांच्याचकडे ही E-kyc होते आणि त्यांनाच ऑथॉरिटी ही दिलेली आहे. तुम्ही बऱ्याचशा नेट कॅफेत किंवा सी एस सी सेंटरवर गेले असाल तर तुम्हाला वापस पाठवले पाठवले असेलच. पण यासाठी कारण म्हणजे त्यांच्याकडे I D नाही आणि त्यांना ऑथॉरिटी नाही आहे. तुम्ही जिथे सेवा केंद्र आहे त्या ठिकाणी जा आणि तिथे आपला वैशिष्ट्य क्रमांक त्या ठिकाणी द्या. तुमच्या पंचनाम्याची लिस्ट जाहीर झालेली आहे. पंचनाम्याच्या लिस्टमध्ये तुमचा वैशिष्ट्य क्रमांक दिलेला आहे. त्या वैशिष्ट्य क्रमांकाला टाकल्यानंतर तुमचा E-kyc होतो. तर अशा प्रकारे ही सर्व प्रोसिजर तुम्हाला करावे लागते. E-kyc झाल्यानंतर चोवीस तासामध्ये तुमच्या खात्यावर पैसा जमा होतो. तर ते पैसे दुष्काळीचे आहेत मित्रांनो. हे गैरसमज करून घेऊ नका किंवा कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारची खोट्या गोष्टीवर विश्वास करू नका. जवळच्या सी एस सी सेंटरला जाऊन किंवा ज्यांच्याकडे ऑथॉरिटी आहे आपले सरकार सेवा केंद्र तिथे जाऊन तुम्ही आपली E-kyc पूर्ण करा आणि आपल्या दुष्काळीचे पैसे मिळवा. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर करा आणि बेल आयकनवर टॅप करा. नवनवीन माहिती आमची तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांना हे शेअर करा.